नमस्कार. कोणत्याही क्षेत्राची माहिती असेल, तुम्हाला तुमच्यापर्यंत वेळोवेळी वर्तमानमध्ये पोचली पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला तुमच्यापर्यंत एक खरी माहिती, ॲक्युरेट माहिती तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्हाला ते नक्कीच त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर बघा मित्रांनो, यूट्यूबला तुम्ही असे भरपूर व्हिडिओ पाहिला असेल, त्या ठिकाणी व्ह्यूजसाठी खोटी माहिती पण देतात आणि खोटी माहितीचं जास्त व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्यांना सबस्क्राईब करतात. तर खोटी माहितीला बळी पडू नका. जास्त करून ग्रामीण भागामध्ये खोटी माहितीला जास्त ब बळी पडतात. तर माझं तर एकच रिक्वेस्ट आहे, माझं चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर मी या चॅनलच्या माध्यमातून एक पण अशी इन्फॉर्मेशन खोटी देत नाही. जी पण ॲक्युरेट आहे, जी लोकांपर्यंत पोचवायचे, वर्तमानमध्ये त्यांना कामात येणार आहे, तीच माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर ते डाऊट क्लिअर करून घ्यायचं असेल किंवा कोणताही प्रश्न असेल तुम्हाला, ते प्रश्न जर तुम्हाला मला कमेंट केलं कमेंट केले कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा तो मुद्दा जर मोठा असेल तर मी त्याच्यावर सविस्तर काही पाच मिनटाचे, चार मिनटाचा व्हिडिओ तयार करेल आणि व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सर्व काही जे तुमचं सोल्युशन आहे, तुमचं जे प्रश्न आहे, क्वेश्चन आहे, ते क्वेश्चनचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, एकच काम करायचं आहे, व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणत्याही क्षेत्राची वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत अपडेट मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती वयाबद्दल, विशेष म्हणजे दोन हजार अठरा पूर्वी ज्यांनी जॉईन केले आणि दोन हजार नंतर ज्यांनी जॉईन केलेल्या सेविका आणि मदतनीस यांच्यात नेमका काय फरक आहे, कोणाला किती वयाचा मर्यादा लागू होते, कोणत्या नियमानुसार अंतिम सेवानिवृत्ती ठरते. आजच्या या व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओमध्ये आपण सर्व काही एकदम स्पष्ट, सोप्या आणि अचूक पद्धतीने समजून घेणार आहोत. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. देशभरात आणि विशेष महाराष्ट्रात लाखो सेविका आणि मदतनीस काम करत आहेत. या कर्मचाऱ्यांचे मानधन, लाभ आणि सेवानिवृत्ती वय यावर अनेक वेळा चर्चा होते. काही वेळा नवीन जी आर येतात तर काही वेळा जुने नियम लागू होतात. त्यामुळे अनेक सेविका गोंधळ गोंधळात पडतात. माझे रिटायरमेंट कधी असा प्रश्न निर्माण होतो. दोन हजार अठरा नंतर जॉईन केले म्हणून माझे वय वेगळे आहे का? पासष्ट किंवा साठ, सी डी पी ओ काय सांगतो, नवीन नोटिफिकेशन काय आहेत, याच गोंधळात पूर्ण विराम देण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करत आहे.
दोन हजार अठरा वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्या सुमारास विविध राज्यांनी आणि केंद्राने सेवानिवृत्तीविषयक मार्गदर्शन सूचना बदलायला सुरुवात केली. काही राज्यांनी सेवानिवृत्ती वय अठ्ठावन्नवरून साठ केले, काहींनी साठवरून बासष्ट केले, काही राज्यांनी ते पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच दोन हजार अठरा हा वर्ष वय वाढण्याचा टर्निंग पॉईंट बनला. यासाठी दोन गट तयार झाले. पहिला गट दोन हजार अठरा पूर्वी नियुक्ती सेविका आणि मदतनीस, दुसरा गट दोन हजार अठरा नंतर नियुक्ती सेविका आणि मदतनीस. दोन हजार अठरा पूर्वी जॉईन झालेल्या सेविका आणि मदतनीस यांचे बहुतेक नियुक्तीपत्रात सेवानिवृत्ती वय नमूद केलेले नव्हते. त्या काळात बहुतेक ठिकाणी वय अठ्ठावन्न ते साठ दरम्यान विचारले जायचे. यानंतर दोन हजार अठराचे नियम लागू झाले आणि बरेच राज्य व विभाग यांनी घोषणा केली की सेविका व मदतनीस यांचे सेवानिवृत्ती वय वाढवले जाईल. काहींना वाढवले वय साठ तर काहींना बासष्ट आणि काहींना तर पासष्ट वर्ष लागू केले गेले. दोन हजार अठरा पूर्वी जॉइनिंग झालेल्या कर्मचाऱ्यांना बदललेल्या नियमाचा फायदा मिळतो. म्हणजे नवीन कायदा लागू झाला की तो आधीच्या सेविकांना लागू होतो, परंतु अट एकच, स्थानिक सी डी पी ओ किंवा जिल्हा I C D S कार्यालय तो निर्णय अंमलात आणलेला असावा. खूप ठिकाणी दोन हजार अठरा नंतर वाढलेले पासष्ट वर्षाचे वय लागू झाले. म्हणजे जर तुम्ही दोन हजार अठरा पूर्वी जॉइनिंग केलं असेल तर तुम्हाला बहुतेक ठिकाणी वाढलेले वय बासष्ट किंवा पासष्ट लागू असते. दोन हजार अठरा नंतर जॉइनिंग झालेल्या सेविका आणि मदतनीस यांचे नियुक्तीपत्रात नियम अधिक स्पष्ट असतात. बहुतेक ठिकाणी नियुक्तीपत्रात लिहिलेले असेल सेवानिवृत्ती वय राज्य शासनाच्या नियमानुसार असेल किंवा सेवानिवृत्ती वय साठ, बासष्ट, पासष्ट हे विभागाने ठरवल्यानुसार असेल. दोन हजार अठरा नंतर भरती झालेल्यांसाठी नवीन नियम स्पष्टपणे लागू होतात. काही जिल्ह्यामध्ये पासष्ट वर्षाचा नियम थेट लागू असतो, तर काहींनी निवृत्ती वय बासष्ट निश्चित केले असते. म्हणजे दोन हजार अठरा नंतर जॉइनिंग केलेल्या सेविकांचे अंतिम वय तुमच्या विभाग आणि जिल्हा आणि जी आरवरून अवलंबून असते. साध्या भाषेत दोन हजार अठरा नंतर जॉइनिंग, नियुक्तीपत्र प्लस स्थानिक जी आर, अंतिम वय.
केंद्र सरकारने आरोग्य आणि बालविकास विभागाद्वारे दोन हजार चोवीसमध्ये महत्त्वाचे निर्देश दिले. पहिलं, देशभरातील सर्व अंगणवाडी सेविकांसाठी नियु निवृत्तीची तारीख एक समान ठेवावी. दुसरं, ती तारीख तीस एप्रिल अशी ठेवण्याची सूचना देण्यात आली होती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं जी आर. याचा अर्थ तुमचा वाढदिवस कधी असतो असो, अंतिम रिटायरमेंट तारीख एप्रिलमध्ये लागू शकते. विशेषतः सेवा व्यवस्थापन सोपे करण्यासाठी केलेले पाऊल आहे. हे नियम हळूहळू राज्यांनी स्वीकारायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र, गोवा महाराष्ट्र गोवा, कर्नाटक, गुजरात प्रत्येक राज्याने कधीतरी वेगळे निर्णय घेतले. उदाहरणार्थ, पहिला, गोवा राज्याने काही सेविका मदतनीसांसाठी बासष्ट वर्षे निवृत्ती जाहीर केली होती. दुसरं, काही महापालिकांनी, विशेषतः मुंबई, पुणे विभागीय आदेश काढून स्वतःचे वयोमान निश्चित केले. म्हणजे एकसारखे उत्तर संपूर्ण देशासाठी लागू होत नाही. तुमच्या जिल्ह्यातील आदेश हेच तुमच्यासाठी अंतिम असतात. स्टेप वन, तुमचे नियुक्तीपत्र काढा. दुसरं स्टेप आहे सी डी पी ओ किंवा जिल्हा I C D S कार्यालयाची शेवटची जाहिरात जी आर शोधा. तिसरी स्टेप, तुमच्या जॉईनिंग वर्षानुसार कोणती अराजक पत्रि पत्रिका सूचना लागू आहे ते तपासा. चौथी स्टेप, तुमची जन्मतारीख आणि निवृत्ती तारीख यांची गणिते सी डी पी ओकडून एकदा लेखी करून घ्या. पाचवी स्टेप, शंका असल्यास एक अर्ज करा आणि लेखी सेवानिवृत्ती वयाची माहिती मागून घ्या. ही पाच स्टेप तुमची रिटायरमेंट वय एकदम क्लिअर करून टाकतात. दोन हजार अठरा पूर्वी जॉईनिंग झालेले, पहिलं, बहुतेकांना वाढलेले नियम लागू. दुसरं, साधारणपणे साठ ते बासष्ट किंवा पासष्ट लागू होतं. तिसरं, बदलाचा फायदा जास्त मिळतो. चौथा, आधीचे कर्मचारी म्हणून प्राधान्य. दोन हजार अठरा नंतर जॉईनिंग झालेले, नवीन नियम स्पष्ट लागू होतात पहिलं. दुसरं, नियुक्तीपत्रात नमूद केलेलं वय काही जिल्ह्यात साठ तर काहींना बासष्ट तर किंवा पासष्ट. तिसरं, जी आरनुसार थेट वय निश्चित केले जाते. नियुक्तीपत्र, सेवा नोंद पुस्तिका, आधार कार्ड, जन्मतारीख पुरावा, शेवटचा G R notification copy, C D P ओकडून दिलेले सेवा प्रमाणपत्र. जर कोणता वाद असेल तर वय निश्चित अर्ज ही कागदपत्रे एकत्र ठेवल्यास भविष्यात काहीच अडचण येणार नाही.
एक उदाहरण तुम्हाला देतो. सीमाताई दोन हजार चौदामध्ये जॉईन झाल्या, दोन हजार अठरा नंतर नियम बदलले, आता त्यांचे निवृत्ती वय पा पासष्ट लागू. दुसरं उदाहरणार्थ देतो तुम्हाला, शीतलताई दोन हजार वीस वीसमध्ये जॉईन झाले, त्यांचे नियुक्तीपत्र म्हणतं वय साठ किंवा शासन निर्णयानुसार त्यांच्या जिल्ह्यात बासष्ट लागू, त्यांना बासष्ट वर्षे लागू होणार. हे उदाहरण आहे. तर मंडळी, आज आपण पूर्ण स्वच्छ माहिती घेतली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती वयात दोन हजार अठरा पूर्वी व नंतर किती फरक पडतो, तुमचं अंतिम वय कसं तपासायचं, कोणते जी आर लागू होतात असतात आणि कोणता फायदा कोणाला, या विषयावर अजून काही शंका असतील तर तुमच्या जिल्हा वेगळा असेल किंवा तुम्हाला एकदम योग्य नियम शोधू देण्याची गरज असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, मी तुमच्या जिल्ह्याचा जी आर शोधून देईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय अंगणवाडी.